Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. जी स्टुडिओ नेहमीच प्रेक्षकांना मनोरंजक, दर्जेदार अशाच असलेले चित्रपट देत आलाय. Zee studios, chalk and cheese film आणि फिल्म जॅज मिळून आपल्यासाठी अचानक एक सकारात्मक दृष्टिकोन देणारा चित्रपट आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे. सहकुटुंब हसत खेळत प्रत्येकाला अंतर्मुख करायला लावणारा आता थांबायचं नाही हा चित्रपट येत्या महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सत्य घटनेवर आधारित या प्रेरणादायी चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. मिळालेल्या त्या संधीचं सोनं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. बॉलिवूडचा बादशाह अशी ओळख असलेल्या शाहरुख खान जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांपैकी एक आहे. फॉर्ब्सने नुकतीच 2025च्या अब्जाधीशांची यादी जाहीर केली आहे. या यादीत जगभरातील $3000 पेक्षा जास्त संपत्ती असलेल्या लोकांना स्थान मिळालं आहे. या यादीतून अनेक फिल्म स्टुडिओ मालक, फ्रँचायझी निर्माते, चित्रपट निर्माते आणि अगदी अभिनेत्यांची नावे आहेत. या यादीत जगातील सर्वात श्रीमंत असलेल्या अभिनेत्याला 2356वे स्थान मिळाले. मात्र एकही सुपरहिट चित्रपट न देणारा अभिनेता जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता बनला आहे. आयफा अवॉर्ड्समध्ये तिचा एक्स प्रियकर शाहिद कपूरला मिठी मारल्यापासून करीना कपूर गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आली आहे. आता पुन्हा एकदा एका ज्योतिषाने तिच्या वैवाहिक जीवनाबाबत एक भाकीत केलंय. ते सोशल मीडियावर सध्या त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. खरं तर या व्हिडिओ नंतर सैफ अली खान सोबत करीनाच्या घटस्फोटच्या अफवा जोर धरत आहेत. ज्योतिषाने एक मोठा दावा केलाय की दोघेही 1.5 वर्षात घटस्फोट घेऊ शकतात. ज्योतिषाने अशा परिस्थितीचं कारण देखील स्पष्ट केलंय. जेव्हा सैफ अली खानवर प्राणघातक हल्ला झाला होता तेव्हा करीना कपूर घरात होती, तरी देखील तिने 2 तास हॉस्पिटलला गेली नव्हती. त्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या या दाव्यात काही तथ्य असेल असं चाहत्यांना वाटतंय. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूर आणि आलिया भट इंडस्ट्रीतील लोकप्रिय कपल्सपैकी एक आहेत. चाहते त्यांच्यावर खूप प्रेम करतात. 14 एप्रिल 2022 रोजी त्यांनी लग्न केलं. त्यांच्या लग्नाला आता 3 वर्ष पूर्ण झाली आहेत. रणवीरनं आलियाला मसाई मारामध्ये लग्नासाठी प्रपोज केलं होतं. खरं तर तेथे दोघे सुट्टीचा आनंद घेत होते. त्या ठिकाणी आलियाला याविषयी कोणतीही माहिती नव्हती. दरम्यान याआधी रणवीर कधी आलियाची बेस्ट फ्रेंड कतरीना कैफ सोबत रिलेशनशिपमध्ये होता. इतकंच नाही तर चर्चा अशी व्हायची की तिने बेस्ट फ्रेंड कडून तिचा बॉयफ्रेंड चोरला. पण खरंच असं झालं का? रणबीर कपूरची लव्ह लाईफ ही नेहमीच चर्चेचा विषय ठरली आहे. टीव्ही क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेत्री तिच्या अभिनयासोबत पर्सनल लाईफमुळे कायम चर्चेत असते. आम्ही ज्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत तिच्या सौंदर्यामुळे ती कायम सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये असते. अभिनेत्री ही 44 वर्षाची असून तिला 2 मुले असून तिची मोठी मुलगी ही 24 वर्षाची आहे. या अभिनेत्रीचे 2 लग्न झाले आहेत आणि दोन्ही लग्न तिचे अयशस्वी झाले आहेत. 2 घटस्फोटानंतर ही अभिनेत्री आजही खंबीरपणे आपल्या दोन्ही मुलांचा सांभाळ करते. तिला दोन्ही लग्नात अतिशय वाईट अनुभव आल्यात. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की पहिल्या घटस्फोटाच्या वेळी अभिनेत्रीला नवऱ्याला 93 लाखांची मालमत्ता द्यावी लागली होती. अभिनेत्रीने नुकताच एका मुलाखतीत लग्न, घटस्फोट, पोटगी आणि मुलाबद्दल सांगितलंय. Gossip कल्लामध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.